मातरम. दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी खेडमध्ये मुस्लिम समाजातर्फे ईद ए मिलादच्या निमित्ताने एक धार्मिक मिरवणूक काढली गेली. त्या मिरवणुकीला कुठल्याही धर्माचा कुठेही विरोध नाही किंवा काही नाही, पण त्या मिरवणुकीमध्ये आपल्या खेड शहरामध्ये जी रॅली निघाली त्या रॅलीमध्ये पॅलेस्टाईन देशाचा झेंडा ध्वज फडकवला गेला. वास्तविक पाहता आपल्या देशात राष्ट्रीय प्रतीक म्हणून आपला राष्ट्रध्वज आहे. त्या राष्ट्रध्वजाव्यतिरिक्त अन्य कुठलाही राष्ट्रध्वज आपल्या देशात फडकवण्याचं काही कारण नाही आणि धार्मिक मिरवणुकीत तर नाहीच नाही. पण अशा प्रकारे दुसऱ्या देशाचा राष्ट्रध्वज फडकवून आपल्या देशात किंवा आपल्या शहरात असलेली धार्मिक एक सलोखा तो बिघडवण्याचं काम हे काही विशिष्ट समाजकंटकांकडनं केलं गेलं आणि ते अत्यंत चुकीचं आहे. त्या बाबतीत आत्ता आपण खेडमधील जे प्रशासकीय अधिकारी आहेत, पोलीस प्रशासन आणि उपविभागीय अधिकारी, त्यांना पत्र आणि निवेदन देऊन त्याबद्दल कडक कारवाई करण्याची सूचना केलेली आहे आणि त्या बाबतीत प्रशासनाने पुढील 2 दिवसात त्यावर योग्य त्या प्रकारे कारवाई करून योग्य ती त्यांना शिक्षा करण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. सकल Hindu समाज आणि एक Hindu भारतीय नागरिक या नात्याने आम्ही सगळे एकत्र आलो आहे आणि अशीच पुढे जर का Hindu धर्मियांच्या विरुद्ध किंवा हिंदूंच्या बाबतीत किंवा आपल्या देशाच्या एकनिष्ठेच्या बाबतीत काही चुकीचे प्रकार घडले गेले तर आम्ही सगळे असेच एकत्र येऊ आणि अशीच पुढे चुकीच्या पद्धतीनं लगाम लागवत राहू.
आज की जय भवानी, जय शिवाजी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, Hindu धर्म की जय, जय भवानी.
किंवा तालुक्यामध्ये गढूळ करायचं काम ते 4-5 लोकच करतायत आणि हे सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे.
बरोबर, हे तुम्ही बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे मुद्दा.
का आपण
कसं असतं, समाज हा काही 2-4 लोकांनी बनत नाही, बरोबर आहे.
आता
समाजामध्ये सगळ्याच कुठलाही Hindu समाज असू द्या, मुस्लिम असू द्या किंवा इतर त्रयस्थ कुठलाही समाज असू द्या, खूप लोक आहेत. त्याच्यात कुठले तरी 2 ते 3 किंवा 3-4 लोक असे काहीतरी विघ्न आणणारे असतील, त्याच्यामुळं एकूण सामाजिक ऐक्य जे आहे, बरोबर आहे ना, त्याला कुठेतरी बिघाडी होऊ नये. आपण हे मोजका एखाद दुसरा काहीतरी विषय असेल तर त्याच्या अनुषंगानं तेवढ्यावरती कारवाई करण्यासाठी मी पोलीस प्रशासनाला नक्की कळवतो.
ना, आमचं पण म्हणणं तेच आहे साहेब, जर का हे चौघ 5 जण जर का आपल्या तालुक्यात वातावरण खराब करत असतील तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नक्की मी आता तुम्हाला सांगितलं ना तसं आम्ही नक्की करू.
100% फक्त झाली पाहिजे. काय ह्या वेळेस कारवाई नाही ना झाली तर ऍक्शनला रिॲक्शन होणार एवढं 100% आम्ही थांबणार नाही.
नक्कीच होणार.
साहेब, कारण दोन मुळात
थांबायचं नाही.
कारण का या 4-5 जणांमुळे चालणार नाही.
गंमत,
खूप झालं.
कारण मुळात साहेब 2 दिवसापूर्वी
प्रत्येक वेळेला यायचं, काही गोष्ट करायची, नंतर यायचं, तिथे येऊन माफी मागायची, विषय संपवायचा. ह्या वेळेस होणार नाही, ह्यावेळेस नाही चालणार.
प्रत्येकाला भूमी मागे व्हायची का?
ठीक आहे.
आणि आम्हाला माहिती होतं हे सगळं होणार सर्व काय, पण आम्ही PI ना दिलेला ना व्हिडिओ, आम्हाला यायची गरजच नव्हती खरं तर इथं.
2 दिवसापूर्वी
आणि आमचं ठरलेलं, आम्ही बैठक पण घेतली की आपण याच्यावरती काय करायचं नाही, आपण प्रशासनाला व्हिडिओ दिलाय. आपण जर का गेलो की त्याला वेगळं वळण लागतं.
आज आम्हाला यायची गरजच नव्हती खरोखर. त्या रॅलीमध्ये झाल्यावर पोलीस होते की नाही तिथे, त्यांनी बघितले नाही का? त्यांचे कॅमेरे असतात ना.
पोलिसांच्या समोर ज्यावेळेला हे घडलं ना त्यावेळेला तिथंच त्यांनी म्हणजे हे करायला पाहिजे.
आमचा परवाची सांगतो ना, इथं त्याला आता चौकामध्ये गणपतीला डीजे लागला होता, आवाज वाढला, आवाज कमी करा एवढं सांगता येतं.
केले कमी.
हे दिसलं ना, तो झेंडा कसा नाही दिसला,
आणि
सॉफ्ट कॉर्नर का त्यांच्यावर?
फटाके वाजवले
असं चालणार नाही.
2
प्रत्येक
पण
दिवसापूर्वी साहेब मला सगळ्या 2 दिवसापूर्वी व्हिडिओ पाठवतायत, तेव्हाच विषय संपला होता.
वेळी सॉफ्ट कॉर्नर असतो. स्फोट होऊन देता कामा नये. ज्या भावना ज्या काय आमचा
तीच रॅली जेव्हा चौकातून गेले तेव्हा आपल्या गणपतीला आपल्याला झाकावं लागलं, म्हणजे तुमच्या
तेव्हाच ऍक्शन घेतली असते तर कोण आलं पण नसतं ना आता.
ही तर चुकीची प्रथा आहे.
निदर्शनामुळे. मग आपण जर ते करतोय.
तुमची जर का धार्मिक मिरवणूक वेगळी जाते तर गणपतीला पडदा लावण्याचं काय कारण नाही. म्हणजे ते एक धार्मिक गोष्ट आहे आणि तो गणपती ठरवेल पुढे काय करायचं म्हणून, पण ही तर अत्यंत चुकीची गोष्ट आहे.
आणि हे एक तुम्ही जर का ही कारवाई केलीत ना, ते बसेल त्यांना चाप तरी बसेल, नाहीतर काय होतंय प्रत्येक वेळेला येते.
नाही, कारवाई म्हणजे नुसती नको, कडक कारवाई व्हायला पाहिजे त्यांच्यावर.
कडक कारवाई झाली नाही तर आपण ठरवलेलं आहे यावेळेस ऍक्शन दाखवायची,
हो,
आज मिलिटरीचं फडकवले, उद्या पाकिस्तानचं सुद्धा फडकवलं, ते मागे पुढे पाहणार
जमणार नाही.
त्यांनी घोषणा दिलेल्या आहे.
नाही.
तिथं
2000 लोकांना घोषणा दिलेल्या आहेत पाकिस्तान
हा,
पत्के मॅडम होत्या ना, तेव्हा
जिंदाबाद.
आणि त्या निजामाच्या घोषणा सुद्धा येऊन झालेल्या आहेत.
ह्यांची हिंमत नव्हती. पत्के मॅडमने सांगितलं होतं इथं आले तर 8 टाकेन तुम्हाला, 4 लोकांना मॅडमने सांगितलं होतं.
या विशिष्ट चार लोकांना,
सिंगम मॅडम होत्या त्या.
कारण का त्यांनी हेरले होते की बाबा हेच लोक नालायकपणा करतात.
हा,
मॅडमने स्वतःहून सांगितलं की तू इथं दिसलास तर तुझ्या तंगड्या मोडेल, तू काय तू समाजाचा काय ठेका घेऊन ठेवलायस.
अगदी स्पष्ट सांगितलं होतं.
आता परत झाल्याच्या नंतर हे परत चालू केले त्यांनी, काही नाही करत, खोटे व्हिडिओ बनवतात.
ठीक आहे, मी तुम्हाला काय म्हणतोय, याच्यात तुम्ही बाकीची काळजी करू नका. DYSP साहेबांशी मी पर्सनली बोलतो,
चालेल, येस,
येस येस
लेखी कागदावर तर होईलच, पण मी पर्सनली पण बोलून घेतो.
ठीक.
ठीक आहे,
येस, ओके सर.
भावना आमच्या तुमच्यापर्यंत.
तुमच्यापैकी चार लोक वरती आले.
व्हायचं काम आहे. ह्याच्यात विशिष्ट काही लोक आहेत जाणीवपूर्वक हे करतायत आणि खेड शहराचं वातावरण, खेड तालुक्याचं वातावरण बिघडवायचं काम करतायत.
किंवा त्यांचं देशविरोधक काम करणाऱ्या कोणत्या इतर संघटनांशी संबंध आहे का ते सुद्धा तपासून घ्या.
तुम्ही पोलीस स्टेशनला दिलं सहीचं पत्र
मी करतो.
करून ठेवू. हा, करून ठेवू.
मागे फोटो पण लावलेला आहे.
हा,
गरज नाही.
ते व्हिडिओ क्लिप पण आहे,
आणि हा बरोबर त्यांनी जाऊन त्या कोपऱ्यात काढलाय. त्यांना जर खरोखर त्यांच्यात धमक असती किंवा काय तर त्या भर बाजारपेठेत करायला पाहिजे त्यांनी, असं वाटतं मला.
फोटो एकच आहे, त्याचे व्हिडिओ पण अवेलेबल आहेत, पण आम्हाला पाठवून
हो द्या. आणि ह्याच्यावरती काहीतरी कारवाई करा. आम्हाला तुम्ही सांगा, तुम्ही तुमची कारवाई केली तरी चालेल, नाही झाली फक्त 2 दिवसांत परत आम्ही इथे येतो. हा, मग ते फक्त
पुढच्या वर्षी रॅलीच नाही व्हायला पाहिजे बाजारातून.
आम्ही सुद्धा भोईर साहेबांना तो व्हिडिओ आणि पाठवलेला. मुळात आमची चर्चा झाली की आपल्याला ह्या गोष्टीत पडायचंच नाही, आम्ही असं ठरवलेलं. पण येत्या 2 दिवसात पण कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही ही शोकांतिका. जर का आम्ही तुम्हाला त्याचा व्हिडिओ दिला, त्याच्यानंतर त्याचे फोटो दिले, तर तुम्ही स्वतःच बोलून आणायला त्याला पाहिजे होती.
आणि त्याचे
आम्हाला आज यायची गरजच नव्हती खरं तर इथं.
मुळात पोलीस प्रशासनाचे व्हिडिओ कुठे त्याच्यानंतर सगळीकडे CCTV पण लावलेलं आहे, म्हणजे ते आपल्याला कॅप्चर करणं हे काही कठीण गोष्ट नाही.
मुळात हो, आणि हो, तुम्ही ते फुटेज काढा,
पण त्याची दखल घेतली जावी असं
गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. आणि मुळात ह्याच्यामध्ये माझ्या माहितीनुसार विशिष्ट काही लोक आहेत ते जाणीवपूर्वक हे करतायत. कुठल्याही प्रकारचा खेड शहरामध्ये वाद नसताना जाणीवपूर्वक हा निर्माण करतायत. कोण आहेत ते तुम्ही शोधलं पाहिजे. हा असंतोष कोण निर्माण करतंय? आमच्या बाबतीत पण तसं तुम्ही चौकशी करा असं आमचं दुमत नाही, पण मुद्दामून जाणीवपूर्वक हे केलं जात आहे. काय गरज आहे तुम्हाला? जर का तो झेंडा काढायचाच होता ना तर भर बाजारपेठेत काढायचा ना, तर गपचूप जाऊन तिकडे त्या कोपऱ्यात काढायची गरजच नव्हती. आमच्यासारखा आला असता समोर खाली, हिंमत असती तर आमच्या समोर त्यांनी झेंडा काढावा ना, पाठून काय काढायची गरज?
आणि असे असे काही ध्वज त्याच्यामध्ये होते की ते आपल्याला वाचता येत नाही, म्हणजे ते काळ्या रंगाचे होते किंवा त्याच्यात उर्दू लिहिलेलं होतं, तेव्हा काय नक्की लिहिलेलं आहे, देशाबद्दलचं लिहिलेलं आहे, त्यांच्या धर्माबद्दलचं लिहिलेलं आहे, काय लिहिलेलं आहे ते काय आपल्याला त्याच्यातनं आयडेंटिफाय करता येत नाही. तर अशा चुकीच्या गोष्टी होऊ नये.
आणि मुळात त्याच्यामध्ये तुम्ही जर का चौकशी केलीत ना तर त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची पण जी लोक आहेत ते त्याचं समर्थन करत नाही. हे चौघं पाच जण आहेत ते अख्ख्या खेड शहरामध्ये घाण करत आहेत.
साहेबांशी बोलणं झालं का तुमचं?
आम्ही त्यांना व्हिडिओ आणि फोटो पाठवले होते.
हे
आम्हाला फक्त अपेक्षित होतं की आम्हाला कुठल्याही प्रकारचा तो वेगळा ट्रॅकवरती न्यायचं नाही आहे. आम्हाला खरं म्हणजे इथे यायची गरजच नाही आहे. तुम्हाला भेटल्यानंतर तुम्ही तुमची कारवाई केली पाहिजे. आम्ही इथं आल्याच्या नंतर त्याला मग वेगळं स्वरूप घेतो की बाबा जाणीवपूर्वक हे येत आहे, असं झालं नाही पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही देऊन ठेवा, मी साहेबांना देतो.
आमचा पूर्ण सपोर्ट असतो प्रशासनाला. फक्त प्रशासनाने पण त्या बाबतीत आमच्याबरोबर तसं वागलं पाहिजे. आपण देशात या राहतो, दुसऱ्या देशाचा झेंडा घ्यायची गरजच नाहीये.
आणि आज इथे जमलेले सगळे लोक पक्षविरहित आहेत, म्हणजे कुठल्याही पक्षाचं हे नाही, सकल Hindu समाजाचं म्हणून एक निवेदन तुम्हाला दिलं.
हा.
ठीक आहे.